नमस्कार मित्रांनो, सर्वांचे learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज पंधरा ऑगस्ट या निमित्ताने आपण स्वातंत्र्य दिनाचे एक प्रभावी सूत्रसंचालन बघणार आहोत. चला तर सुरू करूया. आगतम स्वागतम सुस्वागतम. उत्सव तीन रंगांचा आभाई आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. आज भारताला स्वातंत्र्य मिळून रिकामी जागा वर्ष झाले आणि आज आपण रिकामी जागा वा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत. मी सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. मित्रांनो, जिथे रिकामी जागा आहे तिथे किती वर्ष पूर्ण झाले व कितव्या वर्षीचा आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत हे त्या ठिकाणी नमूद करायचे आहे. दरवर्षी ऑगस्ट महिन्याच्या पंधरा तारखेला आपण स्वातंत्र्य दिन उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात साजरा करतो. कारण आजच्याच दिवशी इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपली भारत माता मुक्त झाली. आजचा हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचा, उत्साहाचा दिवस आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या या पावन. पुढचा मुद्दा आहे स्थानापन्न करणे किंवा अध्यक्ष निवड. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हे आपणा सर्वांना सुपरिचित असलेले व त्यांच्या कार्याचा व कर्तृत्वाचा ठसा समाजात उमटवलेले श्री विलास मोरे यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो. मित्रांनो, विलास मोरे या ठिकाणी तुम्ही जो उपस्थित व्यक्ती आहे त्याचे नाव लिहू शकता. यानंतर सहकारी शिक्षक व शिक्षिकेने अध्यक्षीय सूचनेस अनुमोदन द्यावे. तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले व आपल्या विनंतीस मान देऊन आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमास उपस्थित राहिलेले सन्माननीय श्री टिंबटिंब यांचेही मी या ठिकाणी स्वागत करतो. यानंतर ध्वजपूजन, प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन. उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन करावे. स्वातंत्र्याचा दिन हा आला नवचैतन्य घेऊनी, स्वातंत्र्याचा दिन हा आला नवचैतन्य घेऊनी, उधळूया तिरंगी रंग चौफेरी या मंगलमय स्वातंत्र्य दिनी, या मंगलमय स्वातंत्र्य दिनी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय टिंबटिंब यांनी ध्वजस्तंभाचे पूजन व तदनंतर ध्वजारोहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर ऑर्डर द्यायची आहे, जसं की मान्यवर ध्वजस्तंभाकडे जाण्यापूर्वीच विद्यार्थ्यांना सावधान स्थितीत उभे राहण्याची ऑर्डर देणे. ही जबाबदारी एका क्रीडा शिक्षकाने किंवा क्रीडा शिक्षक नसल्यास एका शिक्षकाने घ्यावी. मान्यवरांनी ध्वजारोहण करताच उपस्थित सर्वांनी ध्वजास सलामी देण्याची ऑर्डर देण्यात यावी व राष्ट्रगीतास सुरुवात करण्यात यावी. राष्ट्रगीत संपल्यानंतर नारे देण्यात यावे. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. शक्य असल्यास विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडागीताचे समूहगायन घेण्यात यावे. यानंतर सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो. मान्यवर परिचय व त्यांचे स्वागत. व्यासपीठावरील मान्यवरांचा त्यांच्या कर्तृत्वानुसार परिचय करणे व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात यावे. यानंतर प्रास्ताविक. मान्यवरांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावे सर्वांनी मिळून. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आणून घ्यावा प्रास्ताविकेतून, जाणून घ्यावा प्रास्ताविकेतून. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आपल्या शाळेतील श्री शिंदे सर हे करतील. प्रास्ताविक वाचनानंतर क्रमवार विद्यार्थ्यांनी व शिक्षक यांची भाषणे घ्यावीत. यानंतर आपल्या नियोजनानुसार सांस्कृतिक कार्यक्रम, नाटके तसेच देशभक्तीपर गीत गायन घेण्यात यावे. यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे अध्यक्षीय भाषण. दुःखाचे वादळ, सुखाचे फळ, अंधार प्रकाशाने भरलेले जीवन, देण्या आपणा नवविचारांचे बळ, बोलवितो मी अध्यक्षांना, करावे त्यांनी मार्गदर्शन. बोलवितो मी अध्यक्षांना, करावे त्यांनी मार्गदर्शन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अध्यक्षांचे मनोगत झाल्यानंतर आभार प्रदर्शन व समारोप. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांचे सहकार्य लाभले त्या सर्वांचे मी आभार मानतो. तसेच सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने आपणा सर्वांचे आभार मानतो आणि अध्यक्षांच्या परवानगीने स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम येथे संपला असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.